पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून तिचा खून केला आणि यानंतर वकील असलेला पती स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. या संदर्भात समजलेल्या माहितीनुसार घरगुती वादातून एका वकिलाने आपल्या पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील स्वराज्य विहारमध्ये शुक्रवारी 18 जुलै रोजी सकाळी उघडकीस आली आहे. खून करून आरोपीने फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर राहून गुन्ह्याची कबुली दिली आहे. भाग्यश्री प्रशांत राजहंस, वय वर्ष 34, राहणार स्वराज्य विहार ब्रिज जवळ सोलापूर असे या घटनेतील मयत पत्नीचे नाव आहे. तर प्रशांत रवींद्र राजहंस, वय वर्ष 44, राहणार स्वराज्य विहार सोलापूर असे आरोपीचे नाव आहे. पती पत्नीच्या घरगुती वादातून पतीने पत्नीची हत्या करून स्वतःहून पोलीस ठाण्यात येऊन खुनाची कबुली दिल्याचे सूत्रांनी सांगितले. उच्च शिक्षित असलेल्या वकील पतीकडून एवढे टोकाचे पाऊल का उचलले गेले याचा पोलीस शोध घेत आहेत.